शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पुढील 4 दिवसात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाने व्यक्त केला अंदाज, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. पुढली मोठी बातमी निघते, यंदा बैलपोळा पावसात साजरा होणार, बळीराजाच्या स्वागताला वरुण राजा बरसणार, पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, सरकार कशी कर्जमाफी देत नाही तेच मी पाहतो, मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी मैदानात. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यासाठी किमान 10 गुंठे क्षेत्राचे बंधन येणार. पुढली मोठी बातमी निघते, साठेबाजीमुळे कांद्याचा झाला वांदा, बाजारपेठेत आवक कमी, किरकोळमध्ये 50 ते 60 रुपयांचा दर, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, शरद पवारांनीच फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं, जाती जातीत विषही कालवलं, राज ठाकरेंचा शरद पवार यांच्यावरती गंभीर आरोप. पुढली मोठी बातमी निघते, हर्षवर्धन पाटील लवकरच मोठा निर्णय घेणार, भाजपला जबर धक्का बसण्याची शक्यता, सुप्रिया सुळेंच्या विधानांनी चर्चेला उधाण. पुढली मोठी बातमी निघते, पोखरा 2 योजनेसाठी कोटींची तरतूद, मात्र अंमलबजावणी कधी, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, अमरावतीमधून 6 मंडळात अतिवृष्टी, अतिपावसाने पिके कोमात, खरीपावर ओल्या दुष्काळाची छाया, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उद्यापासून 2023चा पीक विमा जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.